आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मालगाव ग्रामपंचायतीमध्ये महिलांचा राडा. नागरी सुविधा द्या, अन्यथा घरपट्टी वसुली थांबवा. सरपंच ग्रामसेवक यांना महिलांनी धरले धारेवर. मालगाव ग्रामपंचायतीमध्ये मासिक मीटिंग सुरू असता अपुऱ्या मिळणाऱ्या नागरी सुविधाकरिता सुभाषनगर येथील महिलांनी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक व सदस्य यांना चांगलेच धारेवर धरले. पिण्याचे पाणी, रस्ते, गटारी, घनकचरा व्यवस्थापन अशा अनेक मूलभूत सुविधा मालगाव ग्रामपंचायत देत नसल्याने महिला आक्रमक झाल्या. अपुऱ्या सुविधांमुळे नागरिकांचे अतोनात हाल होत असून महिन्यातून 2 वेळाच पिण्याचे पाणी सोडले जाते व पाणीपट्टी मात्र भरमसाठ आकारली जात असल्याने आम्हाला पिण्याचे पाणी द्या अशी मागणी करण्यात आली. वारंवार स्वच्छतेची मागणी करूनही कचऱ्याचे ढीग घरासमोर पसरले जात असल्याचे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. घाणीचे साम्राज्य वाढल्याने नागरिक हैराण झाले आहेत. जोपर्यंत नागरी सुविधा मिळत नाहीत तोपर्यंत जबरदस्ती वसुली केली जाणारी घरपट्टी थांबवा अशी मागणी यावेळी महिलांनी केली. मागणी पूर्ण न झाल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी उपस्थित महिलांनी दिला. 15वा वित्त आयोग दलित वस्ती सुधारणा अंतर्गत दिल्या जाणाऱ्या सुविधा ग्रामपंचायत मार्फत मिळत नसल्याने नेमका फंड जातो कुठे असा प्रश्न महिलांनी उपस्थित केला. यावर कोणतेही समाधानकारक उत्तर सरपंच ग्रामसेवक यांना देता आले नाही. केवळ देशी दारू, बार, वाईन शॉप यांना परवाने देऊन दारूची दुकाने थाटली जात असल्याने आम्हाला सुविधा मिळणार कधी असा प्रश्न महिलांनी उपस्थित केला.
तुमची जशी बिलं सक्तीने मार्च एंडिंगच्या आधी चालू आहेत तोपर्यंत आमच्याही समस्या जरासं निराकरण करायचं मार्च एंडिंगच्या आतच सोय करा.
नाही, कचरा गाडी नाही आहे, पाणी तर 15-15 दिवस येत नाही.
आम्ही तर 1990 साली आम्ही येऊन राहिलोय. 90 सालापासून एकही त्यांनी रस्ता केलेला नाही, काय गटरी झालेली नाही, कचरा कधी नेलेला नाही, का तिकडे लक्ष पण दिलेलं नाही. आणि आम्हाला 7/12चा उतारा नाही, 7/12चा उतारा म्हणून देतो म्हणून 1914 साली आमच्याकडून पैसे घेतलेत 7,500-7,000. त्याचं काही केलेलं नाही अजून, 7/12 तर मिळालेलं नाही. समजा आम्हाला काय घरावरती कर्ज काढायचं किंवा मुलांना शिक्षणासाठी काय उपयोग करायचा म्हटलं तर आम्हाला काही जमत नाही आहे त्याच्यावरती.